नाशिकमध्ये किरीट सोमय्या यांची पत्रकार परिषद सुरू होती. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार प्रश्न विचारत असताना किरीट सोमय्या चिडले. मला ठरवून टार्गेट करताय असं सोमय्या यांनी म्हटलंय.
आपण एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का? मी उत्तर एक मिनिट, एक एक मिनिट, नो, एक मिनिट, उत्तर एक मिनिट,
प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ना.
चिडता का साहेब?
तुम्ही मग वन साइड प्रेस केल्यासारखं तुम्ही प्रश्न विचारतोय.
चिडता का? आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम ते दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक minute, now you keep quiet.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही press प्रश्न विचारणार.
तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही 10 प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला.
नाही नाही, ठरवायचा काय प्रश्न आहे साहेब याच्यामध्ये?
तुम्ही वारंवार वारंवार
You can't talk my reply. You listen my reply. You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणलं.
प्रश्न विचारायचा अधिकार आहे आम्हाला.
नाही नाही,
उत्तर द्यायचं की नाही तुम्ही निवडा का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते ना, तुम्ही चिडता कशाला साहेब?
एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक हात देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा
एक मिनिट यार, you allow me to give एक minute.
चुकीचा आरोप करताय तुम्ही. Press बंद करून टाकतो आम्ही, आम्हाला नाही बंद करा कॅमेरा.
One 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 point one point.
नाही नाही नाही, कशाला? ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
ए भाऊ, ए
सर, आम्ही टार्गेट करून आलेलो नाही. तुम्ही खोटा आरोप करताय आमच्यावर.
तुम्ही उत्तरच देऊ देत नाही,
कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारतो, त्याला वारंवार प्रश्न विचारताय, तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
मग देतोय ना उत्तर. हा हो, वन पॉइंट, एक one point programme काही लोकांचा आहे.
ए,